बागेवाडी येथील जळीतग्रस्त कुटुंबियांना तुकाराम बाबा यांचा मदतीचा हात. जत तालुक्यातील जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला जाणारे मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा आणि भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी जत तालुक्यातील बागेवाडी येथील भाऊवीरा हाक्के या गरीब शेतकऱ्याला मदतीचा हात दिला आहे. मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तुकाराम बाबा महाराज हे जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला धावून जातात. जत तालुक्यातील बागेवाडी येथील वृद्ध दाम्पत्य भाऊ हाक्के यांचे बागेवाडी फाटी परिसरात असलेली झोपडी वजा घर शॉर्ट सर्किटमुळे जळाले. या अग्निप्रलयात या गरीब शेतकऱ्याचा संपूर्ण संसार भस्मसात झाला. घरातील सर्व साहित्य जळून खाक झाल्यामुळे सदरचे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. भाऊ हक्के या शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. त्यांचा कर्ता मुलगा मरण पावला आहे, तर एक दिव्यांग मुलगी धाब्यावर काम करून आईवडिलांचे पालनपोषण करीत आहे. अशातच त्यांचा संसार आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यामुळे या कुटुंबियांवर मोठा अनर्थ ओढावला आहे. तुकाराम बाबा महाराज यांनी ही घटना समजताच तातडीनं बागेवाडी येथे धाव घेतली. रोख रक्कम तसे संसार उपयोगी साहित्य मदत म्हणून दिले. बाबांनी केलेल्या या मदतीमुळे हक्के कुटुंबीय भारावून गेले आहे. बाबांनी दिलेल्या मदतीमुळे त्यांच्या डोळ्यात आसवांचा पूर आला. यावेळी त्यांच्यासोबत भीमराव देवकर, काराजगी सोनाळ, ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ पुरारी पुजारी परमेश्वर वनमाने उपस्थित होते.
बागेवाडी ते भाऊ बिरो हाके यांचा छप्परवजा घराला काल अचानक आग लागून पूर्णपणे घरातलं जेवढं साहित्य होतं सर्व जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की या कुटुंबाला पुन्हा तितक्याच जोमाने, त्यांना दोन मुले आहेत आणि एक मुलगा होता तो देखील वारलेला आहे आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये हे वाटचाल करत असताना ह्या कुटुंबावर धोकाचा डोंगर कोसळलेला आहे. जत तालुक्यामध्ये श्री संत बागडेव मानवमित्र संघटनेच्या वतीने गेले 2017पासून ज्या ठिकाणी जळीत झाले त्या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमचं कार्य करत असतो. त्याचबरोबर दानशूर व्यक्ती जे आहेत त्या देखील व्यक्तींना माझी विनंती आहे, त्यांचं घर पुन्हा उभारण्यासाठी प्रत्येकाने सरळ हाताने मदत करून, कारण मुलगी बघितलं तर दिव्यांगन आहे आणि खूप परिस्थिती विचित्र परिस्थिती आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण फुलाची पाकळी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून संसारूपी साहित्याने रोख रक्कम त्यांना आम्ही या ठिकाणी देतो आहे. ही माहिती पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला जे रुग्ण असतील, धनराज वाघमोडे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मला ही माहिती मिळाली. गावचे सरपंचांनी देखील माझी चर्चा केली. पण तालुक्यामध्ये अशा घटना जत तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घडतात. प्रत्येक वर्षी जानेवारीपासून सुरुवात होते, ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, जून म्हणजे ह्या महिन्यापर्यंत उन्हाळ्याचे दिवस असतात. ह्या भागातील बरीचशी मंडळी हातावरचं पोट आहे आणि अगदी छोटी छोटी घरं आहेत, छपराची घरं आहेत. हे प्रमाण तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस वाढलेलंच आहे. माझी प्रशासकांना पण विनंती आहे की ह्या कुटुंबांना घर देखील उपलब्ध व्हावं आणि स्वतंत्र घरामध्ये ह्या लोकांना वास्तव्य होण्यासाठी प्रशासकाच्या माध्यमातून देखील असेल तर त्यांनी मदत करावी, ही या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Bagewadi.